आज शनिवार, उद्या रविवार आणि सोमवार राखी पौर्णिमा असल्यानं सलग तीन दिवस लोकांना सुट्ट्या असणार आहेत. त्यामुळे साहजिकच लोक सुट्ट्या एन्जॉय करायला पिकनिक स्पॉटवर जाण्याची शक्यता आहे. मात्र अतिउत्साहात आपला जीव धोक्यात टाकू नका असं आवाहन रायगडचे तहसीलदार अविनाश कोष्टी यांनी केलंय. गेल्या काही दिवसात सेल्फी आणि दारूच्या नशेत अनेकांचे जीव गेलेत. एकट्या रायगडमध्ये धबधबे आणि धरण क्षेत्रात गेल्या दोन महिन्यात नऊ जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे पर्यटकांना दारू आणि मद्यपान करण्यास बंदी घालण्यात आली आहे. तेव्हा नसतं धाडस करू नका आणि घरी आपली कोणीतरी वाट पाहतंय याचं भान ठेवा.
आपण सगळ्यांना माहितीच आहे की आता आंबोलीच्या घाटामध्ये परवा मद्यधुंद अवस्थेमध्ये पर्यटकांचा दुर्दैवी अंत झालेला आहे आणि अशा वारंवार घटना घडत असतात. पर्यटक मद्यधुंद अवस्थेमध्ये निसर्गाचा आस्वाद घेण्याच्या ऐवजी या स्वतःच्या जीवाशी खेळतात. ते याच्यावरती प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून माननीय उपविभागीय दंडाधिकारी यांनी कर्जत तालुक्यामध्ये एकशे चव्वेचाळीस लागू केलेला आहे आणि याच्यामध्येच पर्यटकांना कोणत्याही प्रकारचं मद्य प्राशन करता येणार नाही किंवा ते मद्य घेऊन जाता येणार नाही अशा संदर्भातली एक अट त्या ठिकाणी लागू केलेली आहे.